कसले पण एकदाही सुद्धा गावात येऊन काय तुमची अडचण आहे काय असलीही कुठलीही अडचण आमची सॉल्व्ह केलेली नाही.
मला फडणवीस साहेबांनी आरक्षणबद्दल काहीच मदत केली नसल्यामुळे आम्ही बी जे पीला अजिबात मतदान करणार नाही.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला नाही, त्याच्यामुळे बीजेपीला मतदान करणार.
तर आम्ही आता बीजेपीला कोणीच मतदान करणार ह्या रायवाडीतून.
योजना दिली नाही, उगाच शेतकऱ्यांच्या हातावर गाजर दिलेला आहे बीजेपी सरकारनं. आता त्या खाताला टॅक्स लावून टाकला अठरा टक्के. शेतकऱ्यांना जगायचं का मरायचं, कुठून द्यायचे पैसे? उगाच बीजेपी सरकार येड्यात काढाले, काही नाही. आणि आपल्या महाराष्ट्रातले कसलीही जनता बीजेपीच्या आता मागं राहणार नाही.
आमचे जे विद्यार्थी ग्रॅज्युएट झालेले आहेत ह्यांचा शिक्षण झालेला काही सुद्धा फायदा इथं झाला नाही आरक्षणमुळं.
राय मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आपण आज आहोत रायवाडी येथे. हो, ती रायवाडी जिथलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा मुद्दा संसदेमध्ये गाजला होता, विधान विधानभवनामध्ये चांगला हल्लकलोल माजला होता, त्यावरून जिल्ह्यातलं राजकारण देखील तापलं होतं. त्या गावामध्ये आहेत, त्या गावातील तरुण युवक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आपलं काय म्हणणं आहे आपलं?
प्रथमतः सर्वांना जय शिवराय. आज ह्या रायवाडी गावामध्ये आम्ही आतापर्यंत गेल्या वर्षी असं बी जे पीला मतदान केलेलं होतं, पर त्यांनी आमचे मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी खूप प्रयत्न केले, त्यांनी कसल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही, फडणवीस साहेबांनी दिला नाही. त्याच्यामुळं आमचं बी जे पीला कसल्याही प्रकारचं आमच्या गावातून मतदान जाणार नाही. आम्ही पूर्णपणे काळगे साहेबाला गावातून लीडनं आम्ही मतदान करू आणि आम्हाला आरक्षणसाठी बी जे पीनं कसल्याही प्रकारचा पाठिंबा दिलेला नाही. आणि सुधाकर श्रृंगारे साहेबांनी आत गेल्या वर्षी आमच्या गावातून चांगल्या प्रकारे मतदान दिलं होतं, तरी कसले पण एकदाही सुद्धा गावात येऊन काय तुमची अडचण आहे काय असलीही कुठलीही अडचण आमची सॉल्व्ह केलेली नाही. त्याच्यामुळं आमच्या पूर्ण गावचा प्रतिसाद आणि आमच्या पाहुण्यांचा पण आम्ही पूर्ण काळगे साहेबांना मदत करणार आहोत.
काय
मला फडणवीस साहेबांनी आरक्षणबद्दल काहीच मदत केली नसल्यामुळे आम्ही बी जे पीला अजिबात मतदान करणार नाही.
महागाई असल्यामुळे शेतकऱ्याच्या तर पिकाला भाव या सरकारनं दिलाच नाही आणि मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणाचा मुद्दा संसदेमध्ये गाजवला, त्याला प्रतिसाद देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला नाही, त्याच्यामुळे बीजेपीला मतदान करणार.
तर आम्ही आता बीजेपीला कोणीच मतदान करणार ह्या रायवाडीतून.
योजना दिली नाही, उगाच शेतकऱ्यांच्या हातावर गाजर दिलेला आहे बीजेपी सरकारनं. कुठल्याही कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, काही सुद्धा केलेलं नाही. पेट्रोलचे भाव वाढलेत, गॅसचे भाव वाढलेत, सर्व ते आता त्या खाताला टॅक्स लावून टाकला अठरा टक्के. शेतकऱ्यांना जगायचं का मरायचं, कुठून द्यायचे पैसे? उगाच बीजेपी सरकार येड्यात काढाले, काही नाही. आणि आपल्या महाराष्ट्रातले कसलीही जनता बीजेपीच्या आता मागं राहणार नाही.
नाही नाही, एक मराठा लाख लाख मराठा लाख मराठा.
सगळे आम्ही एक मराठा, एक मराठा.
आमचे जे विद्यार्थी ग्रॅज्युएट झालेले आहेत ह्यांचा शिक्षण झालेला काही सुद्धा फायदा इथं झाला नाही आरक्षणमुळं. आणि पुढे असं आमच्या भावी पिढीला तर मिळाव्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, आत्ताची आर्थिक परिस्थिती पाहून सध्याला तर विकास नावाचा प्रकारच नाही, पण ही मतदानाच्या नावाखाली सर्वांनी फक्त आपली पोळी भाजून घ्यायचा कार्यक्रम केलेला आहे. त्यासाठी आता सर्व युवा पिढी वर्गाने असा निर्णय घेतला, जो विकास करल त्याच्या मागे राहील.
अ, नक्कीच आपण या संतप्त भावना ज्या आहेत त्या नागरिकाकडून जाणून घेत आहोत. प्रत्येक गावामध्ये जाणार आहोत, पोहोचणार आहोत. अ, आत्ता आपण रायवाडीमध्ये होतो आणि येथील तरुणांनी संतप्त प्र- प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. नक्कीच पुढच्या भागामध्ये, पुढच्या गावामध्ये भेटू. मी सचिन सोळंके, NEWS PLAY, लातूर.